अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना कोणाच्या ताब्यात, आडसकर की पाटील, यावर अंबेजोगाई, केज, रेणापूर तालुक्यातील शेतकरी सभासदात काही वर्षापूर्वी प्रश्न असायचा. स्वर्गीय बाबुरावजी आडसकर व स्वर्गीय DN Patil दोघेही राजकीय नेते एकमेकाचे कट्टर राजकीय विरोधक होते. एक काळ होता, अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना सहकार क्षेत्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू होता. चेअरमन होण्यासाठी अनेक नेत्यांनी देव पाण्यात घालून बसले, मात्र चेअरमन होता आले नाही. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना भंगार कारखाना म्हणून लिलाव करून विक्री होणार होती. त्यावेळी आडसकर कुटुंबातील दुसऱ्या फळीचे नेते रमेश आडसकरांनी पुढाकार घेत आपली राजकीय प्रतिष्ठा पणाला लावून त्यावेळी असलेल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून प्रयत्न करून निधी आणला. आडसकरांनी आंबा कारखाना वाचवला. त्याचवेळी त्यांचे प्रयत्न आमदारकी मिळवण्यासाठी होते. 10 वर्ष प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात आंबा कारखान्याची परिस्थिती पुन्हा कर्जामुळे जैसे थी झाली. आंबा कारखान्यावर प्रचंड कर्जाचे ओझे झाले. आता आंबा कारखाना चालू करायचा तर मग निधी कुठून उपलब्ध करायचा? प्रयत्न करून पुन्हा केंद्राकडून रमेश आडसकरांनी 80 कोटी रुपयाचे कर्ज मंजूर करून घेतले. केंद्र सरकारचे वगळता आता आंबा कारखान्यावर कोणाचेही कर्ज शिल्लक राहिले नाही. बँक, महावितरण तसेच इतरांचे देणे होते. त्या सर्वाशी रमेश आडसकरांनी चेअरमन म्हणून चर्चा करून वन टाईम सेटलमेंट करत कारखान्यावरील कर्जाचा बोजा हलका केला. रमेश आडसकरांनी 10 ते 15 वर्षात राजकीय प्रवासात आलेल्या अनुभवाच्या शिदोरीवर एक राजकारणात, सहकाराच्या राजकारणात नवीन आदर्श घालून दिला. आडसकर पाटील कुटुंब अनेक वर्ष एकमेकाचे कट्टर राजकीय विरोधक असणाऱ्या दत्ता पाटील यांना आंबा कारखान्यात काय काय बदल करायचे याचे सर्व अधिकार, खरेदीचे अधिकार त्यांना देऊन टाकले. सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ आवताडे आहेत. त्यांचे वडील कै भगवानराव आवताडे पाटील कट्टर समर्थक होते. अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेश आडसकर यांनी दत्ताआबा पाटील व राजाभाऊ आवताडे या दोघाही सहकाऱ्यांना जबाबदारी दिल्याने तिघेही रात्रंदिवस बसून आंबा कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे समजते. आंबा कारखान्याचा बॉयलर प्रदीपन समारंभ संपन्न झाला. शेतकऱ्यांनी आंबा कारखान्याला गाळपासाठी ऊसही दिला. 1000 टनाच्या जवळपास आज आंबा कारखान्याच्या साईटवर तो ऊस येऊन पडला आहे. आंबा कारखान्यात लवकरच गाळपाला सुरुवात होणार असल्याचे समजते. कारखान्यातील सर्वात महत्त्वाचे असणारे अनेक पार्ट नवीन टाकले, जुन्याची दुरुस्ती सुरू आहे. अनेकांना वाटत होते आंबा कारखाना किती भाव देणार. चेअरमन रमेश आडसकर यांनी इतर सहकारी साखर कारखान्यासोबत आंबा कारखानाही भाव देणार अशी घोषणा केल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे.